नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, जे लोक हटके विचार करतात तेच लोक इतिहास रचतात आणि हुशार लोकही त्यांनाच फॉलो करतात. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका उत्तम मार्ग दुसरा नाही. रात्रभर गाढ झोप लागणं याला सुद्धा नशीबच लागतं, पण हे नशीब मिळवण्यासाठी सुद्धा दिवसभर इमानदारीचं आयुष्य जगावं लागतं. जीवनाचा प्रवास हा अगदीच सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागून आणि शेवटपर्यंत साथ देणं ह्यालाच माणुसकी म्हणतात. सुंदर चरित्र आणि कर्तृत्व कुणाकडून उसने मिळत नाही, तर ते स्वतःच निर्माण करावे लागते. खोटं सहज विकले जातं, कारण सत्य विकत घेण्याची प्रत्येकाची ऐपत नसते. एक सुंदर वाक्य, शरीर जितकं फिरतं राहील तेवढं स्वस्थ राहतं आणि मन जितकं स्थिर राहील तेवढं शांत राहतं. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. कोणालाही तुमच्या ह्या चार गोष्टी कधीही सांगू नका. तुमच्या पुढचा प्लॅन, तुमचा बँक बॅलन्स, तुमची लव्ह लाईफ आणि तुमचे दुःख. आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून वाचून बघून समजत नाही. लाईफ is a race, ह्यात तोच पुढे जातात ज्यात मेहनत करण्याची क्षमता असते. आयुष्य सहज सोपं जगायला शिका, तरच ते सुंदर होईल. अचूकता पाहिजे असेल तर सराव महत्त्वाचा आहे. मूर्ख माणूस शांत बसू शकत नाही. चांगले पुस्तक म्हणजे मानवी आत्म्याचे अतिशुद्धीसार असते. एक प्रेमळ अंतःकरण श्रेष्ठ असते. मनाची शांतता म्हणजे सुखी जीवन होय. गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. स्वतःचा विकास करा. लक्षात ठेवा, गती आणि जीवनामध्ये करत जाणारे चांगले बदल हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. आपण जे पेरतो तेच उगवते, कायम लक्षात ठेवा.
आपण कधीही वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपण आपली पतंग निश्चित नियंत्रित करू शकतो. आपण जन्म घेतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक मात्र रडत असतील. आपले यशस्वी होणे हे तर आपल्या विचारांवरच अवलंबून असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.